तर मित्रांनो, आपल्या इथले पुण्याचे दादा भेटले, तर आता यांच्यासोबत बोलत होतो. तर भाऊ, दर्शन झालं नाही, आता तुमचं झालं की नाही झालं?
दर्शन नाही आमचं पण झालं.
तुमचं पण नाही झालं अजून. बरोबर. ते मागच्या एकादशीला काही इथं चेंगराचेंगरी झाली, त्याच्यामध्ये सहा जण मरण पावले आणि काहीतरी जण जखमी आहेत, असा विषय झाला. मग आता या
तिथं काय आहे, पोलिसांचं हेच नाही, नेटवर्कच नाही.
नमस्कार दादा, मी बुलढाणाचा आहे. मी सायकलवर all India cycle ride करतो. तर रूम भेटिंग का? अरे माझे मित्रांनो, <clears throat> good morning सगळ्यांना. आता सगळ्या सकाळचे पाच साडेपाच वाजू राहिले आणि आपल्याला वर दर्शनासाठी जावं लागेल. तर पाहू प्रोसेस काय होते, तर कारण की तिकीट तर भेटणार नाही, कारण की ऑनलाईन चेक केलं तर मित्रांनो तेरा ते चौदा तारखेपर्यंत सगळे तिकीट बुक व्हायला आणि विचारलं, विचारून पण तेच झालं, तेरा ते चौदा तारखेचे सगळे तिकीट बुक आहे म्हणलं, काहीच नाही. आणि सॉरी, हां, ऑनलाईन चेक केलं फेब्रुवारीमधलं तिकीट दाखवत आहे ना की आताचं. काय करा समजून राहिलं नाही, बाकी देवाला माहिती. आणि करोडोच्या हजारो करोडोच्या संख्येनं लोक आहेत मित्रांनो, दर्शन नाही होऊ शकलं या गोष्टीची तर खंत आहे एक मनामध्ये. पण जाऊ द्या, डबलच्या बाहेरून देव बोलून तेव्हा येऊ. पण आता सध्या जाऊन आपण वर दर्शन तर करून जाऊ, की जोपर्यंत झालं तोपर्यंत जाऊ आपली सायकल घेऊन आणि तिथून मग माघारी जाऊ मित्रांनो. बघू काय होते तर. आता बघू शकता बाहेर सगळं अंधारच आहे. उठलो पहिले फटाफट म्हणलं आवरून घेतो आणि निघतो रस्त्यानं, कारण की खूप लांब आलो मी सिटीच्या. आणि बरं झालं त्या दादांना रात्री या पेट्रोल पंपावर परमिशन दिली. जर या पेट्रोल पंपावर परमिशन नसती दिली मित्रांनो तर आपली अजून पण फजिता होती. चला जाऊया फटाफट, उठतो आता, फ्रेश होतो आणि निघूया समोर. उठलो आता आणि टेंट सगळं गोळा करतो, कारण की फटाफट आपल्याला इथून निघायचं आहे दर्शन घेऊन आणि खाली पण जावं लागेल. कारण की मेन विषय असा झाला की आपल्याला दर्शन तर नाही भेटायचं आता, कारण की तीन ते चार दिवस तर नाही मिळायचं दर्शनाचा. पण बघूया काय होते तर, चला जाऊन तर बघू. तर मित्रांनो इथं आपली सायकल आहे आता सध्या. आणि विषय असा झाला, सगळं पॅकिंग गिकिंग केली आणि वर जावं की नाही जावं या गो गोष्टीमुळे थोडा विचार आला, कारण की वर जाऊन पण आपलं दर्शन होणार नाही मेन म्हणजे, कारण की अरे हजारो करोडोच्या संख्येनं लोक आहेत कमी जास्त, त्याच्यामुळे. तर चला जाऊया आता समोर, बघू काय होते तो. तर मित्रांनो विषय असा झाला की आपण जे वर वाटलं मी स्क्रीनशॉट पण लावून देईन, आपण जे ऑनलाईन तिकीट पाहिलं ते एप्रिलमधलं भेटतो आपल्याला, तर एप्रिलपर्यंत सगळ्या बुकिंग फुल आहेत आणि जे ऑफलाईन तिकीट आहे ते चौदा तारखेपर्यंत सगळे सगळे गेले आहेत. तर त्याच्यानं आपण निर्णय घेतला आता की आपण रामेश्वरमला जाऊ, देवाचं दुरून दर्शन करू. देवा माफ करतो यावेळेस नाही येऊ शकलो दर्शनाला, काहीतरी देवाची पण लीला अशी मित्रांनो की आपलं दर्शन झालं नाही म्हणून. तर चला आता आपण पोंडिचेरीसाठी निघलो मित्रांनो इथून. इलाज नाही आता आपल्या जो काही बी, कारण की आपण काही करू शकून नाही राहिलो.
ऑनलाईन तिकीट चेक केलं, ऑनलाईन पण नाही झालं. ऑफलाईन चेक केलं, ऑफलाईन तर होतच नाही आहे. आणि इथं थांबायसाठी जागा नाही आणि आपली सायकल आहे, तर सायकलला कुठं ठेवू, काय करू, काही समजून नाही राहिलं इथं, कारण की गर्दीच तेवढी आहे मित्रांनो. मेन गोष्ट म्हणजे तर मी सिटीच्या बाहेर आहे पंधरा किलोमीटर मित्रांनो. तर चला आता जाऊया, जे होईल ते देवानं आता जे लिहिलं असेल तेच होईल मित्रांनो. बाकी काही विषय नाही. जातो आता मस्तपैकी आणि दुरून दर्शन तर केलं आपण आणि इथून पोंडिचेरीसाठी निघतो. हर हर महादेव. आपल्या महाराष्ट्रामधून एका भाऊचा फोन आला की दादा तू तिथून बाहेर नको जाऊ म्हणत, तिथं राहायचा आहे प्र म्हणजे बंदोबस्त आहे, तर मी कॉल करून सांगतो म्हणत तो थोड्या वेळात. त्याचा फोन नाही आला तर मी त्याला फोन लावतो, भाऊ काय म्हणतात तो. हॅलो, काय झालं म्हणून दादा?
वरती जर तुम्ही तिरुमलाला गेले ना, तिथं थ्री म्हणून बिल्डिंग आहे, तिथं पण तुम्हाला रूम अवेलेबल आहे बरं का.
हां हां बिल्डिंगचं नाव?
आणि आता तुम्ही तिरुपती सिटीत आहे ना, तर तुम्ही ना तिथं रे बघा, तुम्हाला आता मी तीन पॉईंट सांगतो.
हां हां
ॲक्च्युली मी त्यांचं नाव वगैरे आणि ॲड्रेस वगैरे एकदम परफेक्ट सांगतोय, पण तिथला नंबर वगैरे नाही.
बरं बरं.
बघा, रेल्वे स्टेशन जवळ पण आहे थ्री बरं का. आणि रेल्वे स्टेशनच्या बॅक साईडला पोस्ट ऑफिस बरं का, पोस्ट ऑफिस आणि तिथं विचारायचं विष्णुराम आश्रम कुठे आहे, एकच आहे.
त्यांना त्या भाऊचा फोन आला, ते म्हणले वापिस जाऊ नको दत्ता भाऊ म्हणले, तू थोडा थांब. म्हणलं बरं ठीक आहे, थांबतो आता मित्रांनो. रूम पाहतो काय होते रूमचं, जर भेटली तर थांबून जाऊ एक दोन दिवस इथंच, पण दर्शन करून जाऊ मग. भैया भैया
क्या भैया?
भैया जी रूम चाहिए थी लेने के लिए.
रूम रूम हो गए भैया, ओपन हॉल है,
ओपन हॉल है, रूम पूरा बुकिंग हो चुका है,
हम पूरा हो गए, आदमी ज़्यादा आ गए ना।
आदमी ज़्यादा हो गए, रूम कम है.
हाँ तो नको को तो अंदर जाकर पूछो एक बार, इंक्वायरी ऑफिस है इधर.
हाँ हाँ, इंक्वायरी ऑफिस है. हाँ, साइकिल साइकिल साइड में लगाई तो कोई दिक्कत नहीं ना?
हाँ इधर इंक्वायरी ऑफिस है, इंक्वायरी। हाँ साइड रखो, क्या होता नहीं, साइड रखो, साइड साइड।
ठीक आहे. तर मित्रांनो विषय असा झाला, इथं बुलढाणा अर्बन भक्त निवास म्हणून एक हे आहे आपलं ट्रस्ट, जे की जे की आपल्या बुलढाण्याचं आहे, बुलढाणा जिल्ह्यातलं. तर त्याच्यामुळे म्हटलं इथं त्यांचा फोन लावला होता एका भाऊनं, त्यांनी त्याचा नंबर वगैरे दिला. म्हणलं तिथं जाऊन पाहावं. त्याला फोन केला, ते म्हणले रूम तर नाही आहे, पण तुम्ही यावं म्हणले, जर अरेंजमेंट झाली तुम्हाला रूम देतो म्हणले. तर आता चला जाऊन बघू आता काय होते तर, कारण की जाऊन बघितल्याशिवाय समजणार नाही. तिथं जावं लागेल तेव्हा समजेल काय होतं. चला जाऊया.
मित्रांनो, काका म्हणतात साईडला ये दोन मिनटं, काय मी काय म्हणतात काय आता बघू.
किधर से आ रहा है?
मैं महाराष्ट्र.
अभी कितना दूर आ गया है?
ऑल ऑल इंडिया टूर कर रहा हूँ. अभी छः हज़ार किलोमीटर साइकिल चला चुका हूँ, चार महीने से घर से निकला हूँ.
हाँ.
अभी अयोध्या, नेपाल, काठमांडू, पशुपतिनाथ, मुक्तिनाथ, फिर वहाँ से लखनऊ, अयोध्या, फिर वहाँ से वाराणसी, जगन्नाथपुरी, जगन्नाथपुरी से भी रा, रामेश्वरम, फिर यहाँ से फिर कन्याकुमारी.
कितना आराम से लगा यार.
News reporter.
हाँ हाँ.
तिथल्या फक्त आणि फक्त काहीतरी दोनशे ते तीनशे मीटर दूर आहे. आणि जो हा वर तुम्हाला रस्ता दिसते पांढरा पांढरा वाईट वाईट याच्यात, तो वर मंदिराच्या जवळ जायसाठी आहे. आणि ते बघू शकता खूप डेंजर रोड आहे, झिगझॅग झिगझॅगच आहे सगळा. तर बघतो आता तिथं हॉटेलवर जाऊन काय होते. तर जर असली रूम तर ठीक आहे, नसली तर मग लगेच इथून बॅक मारायला लागेल. आखिर देवाची इच्छा मित्रांनो की आपण एवढं ट्राय करून पण आपल्याला रूम भेटून नाही राहिली म्हणून. चला जाऊ दे. मला वाटतं बुलढाणा पण लिहिलं म्हणलं तेच आहे का
आतमध्ये साहेब.
आ- आतमध्ये का?
कुठले?
मी शेगाव, श्री संत गजानन महाराज.
सायकलवर आले का?
हा, all India cycle ride करून
किती जण आहे तुम्ही?
एकटाच आहे.
किती दिवस झाले यायला?
आता कमी जास्त चार महिने झाले.
यायले.
नाही नाही म्हणजे राईड सुरू करून मी अयोध्या, नेपाळ, अजून काठमांडू, पशुपतीनाथ, मुक्तीनाथ सगळं करून वाराणसी, जगन्नाथपुरी, आता जगन्नाथपुरी इकडे आलो.
दोनशे रुपये माणूस.
आतमध्ये जाऊ का विचारायला?
तुम्ही काय फोनच बंद होता ना शिकारीच्या वेळेस चालेल दादा कुठं तलवार ठेवून.
नमस्कार दादा, मी बुलढाणाचा आहे. मी सायकलवर all India cycle ride करत होतो.
ग्यारह बजे का रुको, मैं उससे कॉल करके वापस कॉल कर रहा आपको मैं अभी.
तर रूम भेटेन का
हाँ भैया.
राहायसाठी? रूम भेटेन का म्हणून?
किती लोक आहे?
एकटाच आहे.
हॉलमध्ये भेटेल ना, कॉमन हॉल.
बरं बरं. आणि सायकल ठेवायसाठी जागा?
Hundred rupees has been credited to your
एका दिवसात charges काय दादा?
दोनशे रुपये.
account.
दोनशे रुपये. बरं.
त्याला विचारू का ते समीरला माझं तिकीट?
तर मित्रांनो असा काहीतरी विषय आहे. तर दोनशे रुपये चार्ज आहे एका दिवसाचा. तर मित्रांनो इथं बुलढाण्याची शाखा आपली, तर ते मेन विषय म्हणतात की हॉलमध्ये राहावं लागेल आणि त्याचं दोनशे रुपये तिकीट आहे. आणि एक ते दोन दिवसात तर दर्शन नाही होणार, दोन ते तीन दिवस राहावं लागेल. नदी सायकल शिवायची बरोबर व्यवस्था नाही. त्याच्यानं विचार केला की पुढे जाऊया म्हणून. आणि नेक्स्ट टाईम जेव्हा आपण येऊन तेव्हाही आपण इथं दर्शन घेऊ. यावेळेस तर नाही होऊ शकत, पण पुढच्या वेळी नक्की येऊ. ठीक आहे मित्रांनो, तर बघतो आता काय होते. तर दोन मिनिटं त्या भाऊचा एक कॉल येऊ राहिला, तेवढा कॉल येते तो म्हणते की दोन मिनटं वाट पहा म्हणतात. मी सांग बोलून पाहिजे याच्यासोबत. बाकी बघू, जर झालं तर ठीक आहे, थांबू, नाही तर मग निघून जाऊन सीधा. तर मित्रांनो आपल्या इथले पुण्याचे दादा भेटले, तर आता यांच्यासोबत बोलत होतो. तर भाऊ दर्शन झालं नाही, आता तुमचं झालं की नाही झालं?
दर्शन नाही, आमचं पण झालं.
तुमचं पण नाही झालं अजून.
बरोबर. ते मागच्या एका दिवशीला काही इथं चेंगराचेंगरी झाली, त्याच्यामध्ये सहा जण मरण पावले आणि काहीतरी जण जखमी आहेत, असा विषय झाला. मग आता या
तिथं काय आहे, पोलिसांचं मे- हेच नाही, नेटवर्कच नाही, इमेज
मॅनेजमेंट चुकले.
मॅनेजमेंट चुकलं.
चुकलेलं, त्याच्यामुळे पब्लिकचा गोळ झाला सगळा
बरोबर. जाऊ दे आता, दर्शन तर माझ्या पण नाही झालं, नेक्स्ट टाइम पाहू आता, आता तर काही विषय नाही.
त्याच्या. हा, ते तर आहेच म्हणा.
तर चला दादा मग. तर मित्रांनो, ते आपले पुण्याचे भाऊ भेटले होते, त्यांनी आपल्याला हजार रुपये दिले तिघ भावांनी. तर धन्यवाद त्यांचा खरंच मनापासून. तर खरंच मित्रांनो, एक ते बुलढाणा अर्बनवाल्यांनी जो मिसबिहेवियर केला ना, त्याच्याबद्दल तेही बोलले की नाही असं बरोबर बोलायला पाहिजे. मित्रांनो, मी जास्त असा मोठ्या घरचा पोरगा नाही किंवा मला असं काही कोणापासून अपेक्षा नाही की मला कोणी सगळेच लोक मला इज्जत द्या म्हणून. इज्जतचा विषय नाही आहे, फक्त एक माणुसकीनं बोला, माझं एवढं म्हणणं होतं फक्त डी, बाकी काही नाही. त्याच्या बोलणं पाहूनच म्हणलं तरी थांबायची इच्छा नाही झाली. तर मी बोलतोय की दादा मी बुलढाण्याचा आहे, मी all India cycle ride करतोय. हां, जसं चार महिने झाले मला फिरून, भाई काहीच ऐकायचा विषयच नाही त्याच्या, तो काय ऐकायसाठी टाईमच नाही. हां, हो हो हॉलमध्ये राय मग असं तसं. अरे मी काय बोलतोय, तुम्ही काय ऐकता, जाऊ द्या. असं मित्रांनो चालते, काही विषय नाही, बघू. भावांनो, आता आपण तिरुपती सिटी सोडली आणि तिरुपती सिटीच्या बाहेर आलो. बघू शकता काल ज्या हायवेवर चाललो होतो तो हायवे सरळ जातो आणि आपल्याला इकडे खालच्या साईडला जावं लागते. तर मित्रांनो खरंच जे कधी स्वप्नात विचार केला नव्हता की एवढा फिरेन म्हणून, बस एक जिद्द होती नाही फिरायचं आहे, पण विचार तर केलाच होता म्हणा तसं तर, पण मजा येऊ राहिली आता फिरताना, कारण की भारताच्या मी खालच्या कोपऱ्यात आहे सध्या आता. एक अलग सुकून. मित्रांनो हे बघू शकता आपण या साईडने चालू आणि समोरच्या साईडने आपल्या पाऊस पडू राहिला. हे बघू शकता समोर पाऊस पडू राहिला. इथून एक दोनशे मीटरच्या अंतरावर बी नाही आहे, तर तिथं पाऊस पडू राहिला आणि इकडे वातावरण मोकळं आहे सगळं. मित्रांनो इथे एवढा डेंजर घाट लागला ना, आता दिसत नाही पण एवढा हे बघा, हा चढ बघा, सगळा चढ इकडल्या साईडला पूर्ण पहाड आहे, इकडल्या साईडला पण पहाडच आहे आणि मधातून रस्ता आहे, पुरा असा चढांचा रस्ता आहे. थंडीमध्ये घाम येऊ राहिला आणि प्लस त्याच्यामध्ये पाणी पडलं, अजून असं गरम व्हायला लागलं, उकडल्यासारखं वाटू राहिलं नाही म्हणजे. चला जाऊया धीरे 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 पुढे. आता दोन वाजले कमी जास्त. तर मित्रांनो आपल्याला काका भेटले, काकांना पाण्याची बॉटल दिली आहे. चला
अच्छा.
हा इस हात से ओके, अरे सायकल पीछे ओके, thank you uncle ji.
Photo photo हा.
एक मिनिट हा.
टी लेतात.
ఉందంట.
तर मित्रांनो, आपल्याला काका भेटले. काकांना रस्त्याने जात होतो तर बोलले ते आणि इथं चहा प्यायसाठी आणला. आता इथं चहा घेऊ आणि मग नंतर समोर जाऊया. तर मित्रांनो, ते काका भेटले, त्या काकांनी आपल्याला कॉफी पाजली, एक पाण्याची बॉटल दिली आणि तो शंभर रुपये दिले. हे घे म्हणले खर्चा पाण्याले. ठीक आहे म्हणलं. त्यांना थोडी हिंदी जमत नव्हती, म्हणजे एक तर समजत होती पण बोलता येत नव्हती. पण जरा बरं झालं त्यांच्यासोबत ती ताई होती, त्यांनी बरोबर म्हणजे त्यांना सांगितलं, बोलले. चला मित्रांनो, आता एका ठिकाणी थांबायला जागा पाहावं लागेल, मग कालच्यासारखा प्रसंग परत आपल्यासोबत ना घडावं म्हणून थोडं लवकर थांबतो आज, तरी काही विषय नाही. तर मित्रांनो, आपण या रस्त्याने चाललो आणि या रस्त्याचं हे बघा वर कसे दोन पहाड आहेत, दोन चार सगळे गोटे गोटे उभे आहेत मित्रांनो. काय विषय काहून उभे आहेत काय माहिती आहे. आता तांदूळ घेतो थोडेसे, कारण की आपल्याला काहीतरी बनवावं लागेल. आणि किराणा दुकान. अंकल जी चावल म्हणजे चावल एक पाँच सौ ग्राम कर दीजिए, कोणता आधा के जी. कितना हुआ?
One twenty five.
One twenty five fifty. चावल किसका तीस रुपये हल्दी है इसका?
పదహైదు రూపాయలు.
इससे छोटा वाला नहीं है.
छोटा नहीं है, పదహైదు రూపాయలు.
अरे मित्रांनो, एकशे पंचवीस रुपये झाले आपल्या सगळ्या सामानाचे. तर चला एकशे पंचवीस रुपये आपण सामान घेतला. आता सामान ठेवतो हेल्मेटमध्ये आणि हेल्मेट बरोबर ठेवतो आणि वरून पाणी बी यायला लागला तर कुठेतरी थांबायला जागाही पाहायला लागेल. चला सिटीच्या बाहेर तर जावंच लागेल. नाही थांबतो थोडा आधीच. पाणी येऊ हे बघू शकता बाहेर पाणी येऊ राहिलं. चला दोन मिनटं इथंच थांबतो, सायकल थोडी पुढे घेतो पुढे. तर भावांनो, आता इथं थांबलो होतो, आता पाणी सुरू झालं होतं, थोडं पाणी बंद झालं, निघतो लगेच समोर, कारण की इथून तेरा ते चौदा किलोमीटरच्या अंतरावर आपल्याला जायचं आहे. अजून तिथे एक पेट्रोल पंप आहे, तिथे थांबायचं आहे, बघू काय होते तर, नाही तर मग समोर पण जावं लागेल जर तिथे परमिशन नाही भेटली तर. चला तर तर मित्रांनो, आपण मागं विचारलं तर विषय असा झाला, ते म्हणले की इथं परमिशन नाही भेटू शकत, समोर एक पेट्रोल पंप आहे तिथे विचारू आता, कारण की आता पा चार पाच वाजता झाले, साडेचार पाच झाले. आपण आता ह्या पेट्रोल पंपावर परमिशन काढून बघू काय होते तर. हम्म.
अंकल जी, मैं साइकिल से ऑल इंडिया भ्रमण कर रहा हूँ, अभी रामेश्वरम जा रहा हूँ, तो आज रात के लिए थोड़ी रुकने के लिए जगह मिलेगी?
बोलो भैया.
भैया जी, मैं यार पूरा ऑल इंडिया भ्रमण कर रहा हूँ साइकिल से, तो आज रात के लिए थोड़ी रुकने के लिए जगह मिलेगी? मेरे पास टेंट है साइड में कहीं भी.
ఆల్ ఇండియాలో సైకిల్ తిరుగుతా ఉన్నా అన్న. ఈరోజు ఇక్కడ స్టే చేయొచ్చా అని అడుగుతా ఉన్నా.
ठीक है,
అదే టెంట్ ఉందంట, టెంట్ వేసుకొని పనుకుంటాడు చిన్న.
ठीक है,
వదిలేసారు సార్.
इधर ठीक आहे.
ఓకే.
तर मित्रांनो परमिशन भेटली, ते म्हणतात इथंच इथंच झोपून जावा. तर इथं त्यांची जागा वाटते. हो, तर इथं जागा आहे. तर आपली सायकल आणून इथं उभी करू आणि टेंट लावलं लावलं नाही लावलं तसं काही फरक तर नाही पडणार, पण लावूनच घेऊया. चला सायकल घेऊन इकडे येऊ. तर मित्रांनो चला आता पहिले आंघोळ घेऊन करून, कारण की विषय असा झाला की इथं पाणी घेण्याची सगळी सुविधा आहे, तर म्हणलं चला पहिले आंघोळच घेऊ आता करून. ओके, म्हणजे हे पाहू शकता इथं नळ वगैरे सगळं ठीक आहे. चला आता आंघोळ घेऊ. तर मित्रांनो आता आंघोळ झाली आपली, आता पटापट जाऊया. आता थोडी एडिटिंग करायला आहे, थोडं काम राहिलं तेवढं काम आटपून घेऊ पटापट. चला थोडं बरं वाटत आहे आता फ्रेश झालो तर. आणि आपण आता तेलंगणामध्ये एंटर केली आंध्र प्रदेश सोडून. चला जाऊया आता थोडंसं काम. तर मित्रांनो आपण इथं मस्त टेंट लावलं, बघू शकता मस्त फर्स्ट क्लासपैकी टेंट लावलं. त्यांनी परमिशन तर विचारली होती, काही टेन्शन नाही, मस्त टेंट लावलं. आणि मेन विषय म्हणजे आपण तेलंगणामध्ये नाही तर तमिळनाडूमध्ये आहो. हे तर मी तेलंगणा बोललो होतो पहिले, तर ते मला एडिटिंग करता करता समजलं मेन म्हणजे. तर इथं टेंट लावलं, तिकडे पॉवर बँक चार्जिंग लावून दिलं आहे, ते थोडा वेळ मस्त बाहेरच बसलो. तर चला मित्रांनो भेटू अशाच एक नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि जर ब्लॉग चांगला वाटला तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि आपला ब्लॉग पुढे पण फॉरवर्ड करा. हर हर महादेव.